आपण आता इगतपुरी तालुक्यातील समनेरे गावामध्ये आलो आहे. इथे काही समस्या होत्या, मी तिकडे आलो होतो. मग म्हटलं चला मंदिराकडे आपण चक्कर मारूया. तर माझा इगत समनेरे गावातील शेतकरी हा शेतीची कामं आटपून आणि उन्हातानामध्ये आज प्रचंड ऊन, महाराष्ट्रभर अ, ऊन वाढले, एवढी उष्णता वाढली, पाणी कमी झालं आहे, शेतीला भाव नाही, अशा अनेक समस्या आहे. तर आपण आता इथे आलो आहे, तर मला माझ्या शेतकऱ्यांबरोबर काही बोलायचं आहे. तर अ, माझा एक प्रश्न आहे. दादा, नाव काय तुमचं?
रखमा विठोबा जाधव.
अ, रखमा विठोबा जाधव.
विठोबा जाधव.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
शेती. बरं, मला सांगा, हे आता लोक म्हणतात की जर खासदारकीची निवडणूक असेल तर अ, शंभर कोटी रुपये लागतात. हे तुम्ही मतदानाचे पैसे घेता का?
नाही घेतली.
मतदानाचे पैसे घेत नाही. दादा, तुम्ही काय नाव तुमचं?
बैरो कोंडाजी मारून.
भैरू कोंडाजी मालुंजकर. दादा, तुमचं?
शिवाजी हरिदास.
तुम्ही मतदानाचे आजपर्यंत कधी पैसे घेतले का?
नाही.
बाबा, तुम्ही तुम्ही तर माळकरी आहात. ह्या देशाचा वारकरी. जेव्हा संत तुकाराम महाराजांचे वारकरी धारकरी झाले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं राहिलं. बरं, तुम्ही मतदानाचे पैसे घेता का कधी? किती वेळा मतदान केलं असेल तुम्ही?
जे आलं ते करायचं.
अं, खूप कमी. हा, प्रत्येकाचं. हां, ह्या देशामध्ये एक ह्या पुढाऱ्यांनी एक अशी अफवा पसरवली का निवडणूक म्हणलं का पैसे लागत. बरं, निवडणुकीला पैसे लागत, मग तुम्ही घेत नाही, मग यांना खर्च येतो कसा एवढा?
काच आहे ते.
हां, म्हणजे मतदार पैसे घेत एका सुरात सांगा, मतदार पैसे घेत बर, मग हे जे म्हणतात शंभर शंभर कोटी रुपये लागत आहे, हे उमेदवार पैसे वाटी द्या कोणाला नेमके?
खर्च का नाही. घेत नाही. हवा ना.
हां, कोणाला एक रुपया नाही.
एवढे मतदान झाले.
एवढे मतदान झाले, कधी आयुष्यात रुपया, म्हणजे माझा वारकरी, माझा शेतकरी ह्या मतदानाचा कधी एक रुपया घेत नाही. हे पवित्र मतदान आहे. आणि जो माणूस पैसे वाटतो ना मतदानाचे, त्याची लायकी नसते, म्हणून तो पैशाच्या जोरावर त्याची लायकी प्रस्थापित करायचा प्रयत्न करतो.
नाही नाही, विकत घ्या भावाचा.
हां, आणि ऐका, शेतकरी कधी मतदान हे पवित्र मतदान आहे, कधी विक्री करत नाही.
नाही नाही,
म्हणून आणि जो विकत घ्यायचा प्रयत्न करेल ना, त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे.
खरं आहे.
बरोबर ना?
बरोबर आहे.
जो पैसे वाटून मतदान म- मागतो आणि जो पैसे घेऊन मतदान करतो, हे दोघं पण कोण?
वरी व- वरिजन नाही आहे.
बेमान. हा, हे दोघे बी देशाचे गद्दार.
वर गदार गदार.
हा, अशा लोकांना मतदान करायचं नाही.
चांगला माणूस धरायचा.
चांगला माणूस.
लक्षात आला पाहिजे चांगला माणूस.
हां, बरं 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 मग का हो तुम्ही जर पैसे घेतले नाही, काही नाही, मग ऐका ना, मग नाही मतदान कोणाला करायचं हे मी सांगायला नाही आलोय.
नाही नाही, बरोबर आहे.
नाही, मतदान तुम्ही तुमच्या आवडीच्या माणसाला करा, फक्त शंभर टक्के मतदान करा हेच माझं म्हणणं आहे.
चांगला माणूस काम करणारा पाहिजे. जर काही देशाचं भलं नाही.
हां, मी मतदान कोणाला करा हे सांगणार नाही. मी कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या जाती धर्माचा नाही, कुठल्या संघटनेचा नाही.
नाही
जो माणूस आपल्या परिसराचा विकास करेल, जो आपली कामं करेल. पण आज काय झालंय, हे पुढारी कामं करता का?
तरी तो हा. कार्य करताना अशी फक्त.
हां, हां, बापरे. आणि पाच वर्षात खाऊ मला एक सांगा, खाऊ आपण कधी कधी काय म्हणता, रिक्षावाला आमदार झाला, कधी पानटपरीवाला, कुणी भाजीपालावाला, नंतर पाच वर्षात हे कोट्याधीश होत्या कसे?
हो ना, मग त्यांच्याकडे पैसा जातो.
हां, अब्जो रुपये कसे होत्या? यांच्या संपत्ती एवढ्या वाढात्या, कसा जातो?
वाढत
यांना पगार तर कमी आहे.
ते तर आहेच.
हां, आमदारला किती पगार आहे माहिती आहे तुम्हाला?
काय मला काय सांगता येईल.
सांगता नाही येत.
दोन लाख चौसष्ट हजार रुपये महिन्याला पगार आहे आमदाराला.
पहा बरं,
आणि मिळाल्यानंतरही पेन्शन, मरेपर्यंत पेन्शन ऐंशी हजार रुपये
सगळं मग पोरांचं भले करून जातो.
सगळ्या सगळ्या पिढ्यांचं. बरं, आणि परत कामांमध्ये टक्केवारी घेतो, त्याचं माहिती आहे तुम्हाला? कामांमध्ये टक्केवारी घेते आमदार खासदार, मग एवढे पैसे येते कुठून?
रस्ते आमचं फलानं.
बरं, पेन्शन आमदार खासदाराला भेटली पाहिजे एका शेतकऱ्याला
शेतकऱ्याला काय भेटेल?
नाही, पण कोणाला भेटली पाहिजे, आमदार खासदाराला का शेतकऱ्याला?
शेतकऱ्यालाच भेटायला पाहिजे आमदाराला.
पण पण नाही ना,
मग शेतकऱ्यांना देतीच
हां
कोण देत, कोण शेतकऱ्या कोण येऊन देते?
नाही ना. दोन रुपये येतात ते सुद्धा येते नाही,
हां, बरं, तुम्हाला पिकाला भाव भेटतो का?
कोड्या कुठे नाही ना.
काहीच नाही सर.
हां, मग तुम्ही सरकारला स्वामीनाथन आयोग का मान्य करायला लावत नाही?
मला म्हणे
स्वामीनाथन आयोग त्यांनी सांगितलं उत्पन्नाच्या दीडपट आम्हाला उत किंमत द्या, बरोबर आहे का नाही? ती दिल्यावर तुम्हाला परवडेल ना?
परवडत का नाही म्हणजे.
परवडेल का नाही? हां, म्हणजे आज स्वामीनाथन आयोग नसल्यामुळं, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसल्यामुळं शेतकऱ्याच्या पोरांना कुणी पोरी देईना. प्रत्येक गावात शंभर दीडशे पोरं बिगर लग्नाचे.
हा, पोरं काय करणार शेती, मग गेला का परत नाही.
हां, शेतकऱ्याला शेतकऱ्याला पोर देत नाही. बरं, प्रत्येक मुलीला आणि मुलीच्या बापाला नोकरी करणारा पाहिजे.
हा, चार असते का नोकरी?
बरं, आणि परत परनिष्ठ नोकरी नको, पाच एकर जमीन पाहिजे.
शेती काढायची करू, ती पण काम नाही करीत.
हा, आणि परत परत माई पोर शेतात जाणार नाही, मग तुला कायला विकायला पाहिजे का? हा, पण मग शेतकरी शेतकऱ्याला का पोर देत नाही?
काय काय तेच तर मग आता काय, आता जरा उलट झालंय.
हा, तू तुम तुमच्या तुम्हाला तुम्हाला किती मुली आहे?
आणि का पुढे मला गंज सात ना तीन एकच मुली.
बरं, मग तुम्ही जावई कशी शोधले?
शेती म्हणजे आपल्या गावचीच शेतकरी.
शेतकरी. वा वा, बाबांसाठी टाळ्या वाजवा.
शेतकरी तेवढे ते कल्याण झालं.
कारण काय होतंय, बरोबर, म्हणजे आज शेतकऱ्यानंच शेतकऱ्यांना मुली दिल्या पाहिजे.
व खरं वाईट त्या शेतकऱ्यालाच पोर द्या.
हो, शेतकरीच शेतकऱ्याला अडचणीत आणतोय.
अहो ती गेली तरी मला तरी भाजीपाला खाई, बट्टामध्ये खाई, जे खाई, काही खाई, पण ती तरी.
बरोबर आहे. वा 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 वा. बघा, अशा विचाराचे शेतकरी आपल्याला, अशा शेतकऱ्यांची गरज आहे नक्कीच. मला तुमच्या सर्वांशी बोलून खूप छान वाटलं. आता कुणी उमेदवार तुमच्याकडे जर मतदान मागायला आला तर त्याला एकच विचारायचं, भाऊ तुझं पगारात भागेल ना, पगारात तुझं समाधान झालं पाहिजे, टक्केवारी घेऊ नको.
हा,
आणि एक महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शेत स्वामीनाथन आयोग मान्य कर, शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव दे, तर आम्ही त्याला मतदान करू. चालेल?
चालेल चालेल.
जय जवान, जय जवान.